वहिनीने कॅब बुक केली. कॅब अमेयच्या सोसायटीसमोर येऊन थांबली. आदिती म्हणाली, वहिनी इथे का आलोय आपण? ती म्हणाली, आदू थांब जरा. वहिनी वॉचमनकडं जाऊन अमेय कुठे राहतो वगैरे वगैरे बोलत थोडी ओळख करून घेतली. बोलता बोलता तो कधी घरी येतो, इथेच का अशी चौकशी केली. वहिनीला कळलं की 10 नंतर आल्यास तिथं रजिस्टरवर एंट्री करावी लागते. बोलता बोलता वहिनीने ते रजिस्टर मागवून गपचूप त्याच्या एंट्रीचा फोटो काढून घेतला. आदू सगळं लांबून बघत होती. वहिनी तिच्याजवळ गेल्यावर तिला म्हणाली की काय केलंस तू नक्की? वहिनी म्हणाली की तो लेट पण येतो घरी कधी कधी, प्रूफ म्हणून फोटो काढून घेतले. आदू म्हणाली, पण वॉचमननं कसे काय काढू दिले तुला? वहिनी म्हणाली की समोरच्याला बरोबर पटवता येतं मला. ते जाऊ दे, तू चल. त्या दोघी अमेयच्या ऑफिसबाहेर आल्या. अमेय कुठे जातो, काय करतो, त्याचं अफेअर असेल तर तो त्या मुलीला भेटायला नक्की जाईल, तेच त्यांना पकडायचं होतं. बराच वेळ वाट पाहत होते. अमेय कामच करत होता. मित्र त्याच्यावर नजर ठेवून होता. दोघींनी घरी लेट येणारचा मेसेज केलेला. त्यामुळं टेन्शन नव्हतं. थोड्या वेळात मित्रानं फोन केला की तो निघाला. वहिनीनं एक ऑटो थांबवला आणि त्यात दोघी बसल्या. ऑटोवाल्याला सांगितलं की हम बोलेंगे तब एक बाईक के पीछे चलना. ऑटोवाला म्हणाला, मॅडम उतरो, हमें किसी झमेले में नहीं पडना. वहिनी म्हणाली की ना हम पडेंगे ना आप, आप सिर्फ चलो, पैसे डबल दूंगी. पैशाचं नाव काढताच तो गप्प बसला, पण म्हणाला की कुछ लफडा हुआ तो उधर ही उतारूंगा. त्या हो म्हणाल्या. तितक्यात अमेयची बाईक दिसली. आदितीनं इशारा केला. ऑटोवाला पाठलाग करू लागला. मध्ये मध्ये चुकामुक झाली, पण भेटला तो. अमेय डायरेक्ट त्याच्या अपार्टमेंटलाच जाताना दिसला. वहिनी म्हणाली की हे साफ होत होतं की त्याच्याच घरी जातो, बाकी कुठेही नाही. आणि त्याच्या घरच्यांना पण याची कल्पना आहे. नव्हे, ते पण यात सहभागी आहेत. काय नीच लोक आहेत. दुसऱ्याचं जीवन बर्बाद करून किती निवांत आणि मासूम बनून राहतात. कसं जगू शकतात हे एवढं खोटं बोलून? यांना खरं तर जगायचा काही एक अधिकार नाही. आदू चल आता घरी जाऊ. आदिती आणि वहिनी दोघी घरी गेल्या. घरी गेल्यावर वहिनीनं घरच्यांना आधी समोर बसवलं. आत्तापर्यंत त्यांच्या पाहण्यात आलेले, त्यांनी तपास केलेले सगळे काही वहिनीनं सांगितलं. ते ऐकून आदितीची मम्मी फक्त कोसळायची बाकी होती. तिचे पप्पा डोक्याला हात लावून बसले. काय झालं आपल्या लेकरासोबत हे? तिचा काय दोष होता? मेल्यानं का असं एक दोन आठवडे काढण्यासाठी लग्न केलं? वरतून एवढं सोनं आणि रुपये पण घेतले. फसवणूक केली आहे त्यांना आपली. मी नाही असा सोडणार त्यांना. पोलिसात जाऊ आपण. त्यांना चांगली अद्दल घडवूया. समजतात काय ते स्वतःला? आदितीचे पप्पा चिडून म्हणाले.
आदितीचा भाऊ म्हणाला की सोडायचं नाही बाबा त्याला असं सहजासहजी. आदितीची आई स्पंदून स्पंदून रडू लागली. त्यांना पाहून आदिती पण रडू लागली. वहिनी म्हणाल्या की आई अहो आपली चूक नाही यात, तर आपण का रडायचं, रडवू त्यांनाच. आदितीची आई म्हणाली की अगं हो, पण माझ्या मुलीचं तर आयुष्य बर्बाद झालं ना. वहिनी म्हणाल्या, काही नाही झालं आई, काही नाही झालं, तुम्ही शांत व्हा. आदितीचे पप्पा म्हणाले की चला आत्ताच गाठूया त्याला, जाब विचारू की त्यानं असं का केलं. आदितीचा भाऊ म्हणाला, हो, मी माझ्या एका पोलीस मित्राला पण फोन करतो, तो अजून खोटं बोलू शकणार नाही मग. हे सगळे लोक रात्रीचे 11 वाजता त्याच्या फ्लॅटवर गेले. दरवाजासमोर त्यांनी त्या मित्राला उभं केलं, जेणेकरून तो दरवाजा उघडेल. दरवाजा अमेयनेच उघडला. कोण तुम्ही विचारू लागला. मित्रानं दरवाजा ढकलून पूर्ण उघडला. आदिती आणि तिच्या घरचे सगळे लोक अमेयच्या पुढे येऊन ठाकले. त्यांना पाहून अमेय एकदम शॉक झाला, पण जणू काहीच झालं नाही अशा आविर्भावात म्हणाला की तुम्ही सगळे इथं काय करताय? आदितीचा भाऊ संतापत म्हणाला, वर तोंड करून बोलायची हिंमत कशी झाली तुझी? त्याच्या मोठ्या आवाजानं आतले दादा वहिनी बाहेर पळत आले. तेही सगळ्यांना पाहून शॉक झाले. आदितीचे पप्पा म्हणाले, अरे लाज कशी वाटत नाही तुम्हाला एवढं खोटं बोलून वर तोंड करून चालायला? एव्हाना त्यांच्या फ्लोअरवरील लोक त्यांच्या दारासमोर येऊन डोकावू लागले. त्यातील काही जण, काय झालं अहो, इतक्या रात्री असे का ओरडताय? ते म्हणाले, अहो हे खोटारडे लोक तुमच्यासोबत राहतात ते चालतं का तुम्हाला? अमेयचा भाऊ येऊन म्हणाला, अहो तुम्ही जरा शांत व्हा. ते म्हणाले की तुम्ही का एवढे खोटं बोलला ते सांगा आधी. आदितीची मम्मी अमेयच्या वहिनीला म्हणाली की तू पण एक स्त्री आहेस ना, मग दुसऱ्या स्त्रीला असं फसवताना तुला लाज नाही का वाटली? अमेयची वहिनी एकदम रडायलाच लागली. आदितीचा भाऊ म्हणाला, अरे सांगा ना, का असे खोटं बोलला? अमेय म्हणाला की हे लग्न मला नव्हतं करायचं, आईबाबांनी जबरदस्ती केली होती मला. मी कितीदा नाही सांगितलं, पण नाही ऐकलं. या जबाबदाऱ्या वगैरे माझ्यानं झेपणार नाही हे मी आधीच सांगितलेलं. लग्न, संसार, मूलबाळ, बायकोच्या अपेक्षा मला पूर्ण करता येणार नाही असं मला वाटत होतं. पण ते म्हणाले की सगळ्यांनाच भीती वाटते, एकदा लग्न झालं की बरोबर तुझ्या अंगवळणी पडेल. म्हणून मी हो म्हणालो. आधी आदितीशी बोलायला मला आवडत होतं, पण जसजसं तिच्या मनात माझं प्रेम वाढत गेलं तसतशी माझ्या मनातील भीती गडद होत गेली. जेव्हा तिनं प्रेमाची कबुली दिली तेव्हा मला वाटायला लागलं की हे माझ्यानं झेपेल का? मी माझ्या परीनं खूप प्रयत्न केले. लग्न झालं त्यानंतरही मी प्रयत्न करत होतो जुळवून घ्यायचा.
पण मला जमतच नव्हतं. आदितीच्या अपेक्षा बघून मला टेन्शन येत होतं. स्वतःला सोडून अन्य कोणाला वेळ देणं मला जमत नव्हतं. एक प्रकारचं दडपण आलेलं माझ्यावर. मला ते दडपण सहनही होत नव्हतं आणि सांगताही येत नव्हतं. मला थोडा वेळ हवा होता. म्हणून मी नेदरलँड्सला जायचं खोटं सांगायला लावलं. वाटलं मी जरा स्वतः प्रिपेअर होईल. ह्या सगळ्यांनी मला समजावलं. हे सगळे माझ्या प्रेमाखातर खोटं बोलत होते. आदितीला मी फेस करू शकत नाही. तिला बघून, तिच्याशी बोलून मला जाम टेन्शन येतं. म्हणून हे सांगितलं. बस एवढंच. आदितीचा भाऊ म्हणाला की मग तुला जबाबदारी नको होती तर का केलं लग्न? अमेय म्हणाला की मला या सगळ्यांनी जबरदस्ती केली. तू काय लहान मुलगा आहे का? आम्हाला तर तू सांगू शकत होता ना? आदिती म्हणाली की यात माझी काय चूक आहे सांग. तो म्हणाला की तुझ्यासाठीच वाईट वाटतं की तुझी काही एक चूक नसताना तुला सफर करावं लागत आहे. आदितीचा भाऊ म्हणाला की हे खोटं नाटं दुसऱ्या कोणाला सांग. अमेय म्हणाला की हेच खरं आहे. अमेय म्हणाला की हेच खरं आहे. आदिती समोर येऊन तो म्हणाला की आदिती, जेव्हा तू मला विचारायची की मी तुला स्वतःहून फोन का करत नाही, तेव्हा मला टेन्शन यायचं. तुझ्या बोलण्यातून मला कळायचं की तू माझ्या प्रेमात पडतीये. पण मला काहीच करता आलं नाही. आदिती म्हणाली की जेव्हा मी तुला प्रश्न विचारायची तेव्हा तरी सांगायचं. जेव्हा म्हणायची की इतर कपल्ससारखं आपलं नातं का नाही, आपण त्यांच्यासारखं तासनतास का बोलत नाही, सारखं I love you, miss you का म्हणत नाही, तू मला भेटायला का येत नाही, मला प्रेमानं जवळ का घेत नाही, माझ्यासोबत टाईम का स्पेंड करत नाही, तेव्हाच मला का नाही सांगितलं? कितीदा विचारलं मी तुला, एकदा तरी सांगायचं. का माझं आयुष्य असं बरबाद केलंस? मी काय बिघडवलं होतं तुझं? मला सारखं वाटायचं माझंच काहीतरी चुकतंय. मी स्वतःलाच दोष द्यायची. जसं आता मला अव्हॉइड करतो तसं लग्न ठरवण्याआधी स्वतःच्या आईवडिलांना करायचं ना? आदिती चिडून रागानं लाल झालेली. तिच्या डोळ्यातून सारखं पाणी येत होतं. अमेय म्हणाला की मला वाटतं मे बी तू माझ्या आयुष्यात आल्यावर मला असं दडपण येणार नाही. मला ते आवडेल आणि मग मी हसत जबाबदारी स्वीकारेल. म्हणून मग मी. आदिती चिडून म्हणाली, अरे लग्न म्हणजे काय प्रॅक्टिकल आहे का? करून बघूया, काय आउटपुट येतं पाहूया आणि मग ठरवू काय करायचं ते. आणि तुला प्रॅक्टिकल करायला मीच मिळाली का? अरे मूर्ख माणसा, आयुष्यभर असा एकटा राहशील का? आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात हा तुझा एकटेपणा खायला उठेल तुला. रडत रडत आदिती म्हणाली की तू मला इतकं इग्नोर करायचा, माझ्यासोबत धड बोलायचा नाही, की कधी माझ्यावर एकदाही प्रेम केलं नाही, तरी मी तुझ्यावर प्रेम करत राहिले, तुला वेळ देत राहिले. माझंच चुकलं. मीच समजून जायला हवं होतं तुझ्या वागण्या बोलण्यावरून.
आदितीचा भाऊ अमेयच्या भावाला म्हणाला की स्वतःच्या मुलाला, भावाला जबाबदारी शिकवण्यासाठी एक माझीच बहीण मिळाली होती तुम्हाला. मुलाला लग्नात अडकवण्यापेक्षा सोडून दिलं असतं तर माझ्या बहिणीचं आयुष्य बरबाद नसतं झालं. आदितीचे पप्पा म्हणाले की जेव्हा लग्न ठरवत होतो तेव्हा ताव मारून 20 तोळे सोनं कॅश घेतली, लग्न एवढं चांगलं लावून दिलं तरी कुरकुर करत होते, नाटकं करत होते, समाजातील लोकांना सांगत होते की आमच्या मनाप्रमाणे झालं नाही लग्न असं. हे माहीत असून की स्वतःचा मुलगा सिरियस नाही. हिंमत कशी होते या लोकांची, जरा लाज वाटत नाही. किती कमाल आहे. अशा लोकांना पोलिसातच दिलं पाहिजे. सोडणार नाही आम्ही तुम्हाला सहजासहजी. माझ्या मुलीला रडवलं तेवढं तुम्ही पण रडणार. आदितीचा भाऊ त्याच्या मित्राला म्हणाला की चल, या लोकांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करतो. या सगळ्यांना अटक करून सडू दे पोलीस ठाण्यात. अमेयचे भाऊ वहिनी म्हणाले की प्लीज असं करू नका, आम्ही चुकलो, या वयात आमच्या आईवडिलांना असं जेल दाखवू नका. आदितीचा भाऊ म्हणाला, माझ्या आईवडिलांना या वयात एवढा मनस्ताप दिला त्याचं काय? अमेयचा भाऊ म्हणाला की अहो, आम्हाला वाटलं नव्हतं की हा असं करेल, नाहीतर खरंच आम्ही याचं लग्नच नसतं लावलं. ते आता पोलीस ठाण्यात सांगा, चला. तेवढ्यात आदिती म्हणाली की थांब दादा, मला नाही करायची काही तक्रार. यानं माझ्यावर प्रेम नाही केलं पण मी तर करत होते ना. नाही द्यायचा मला कोणाला त्रास, कारण मी यांच्यासारखी नाही. आपण चांगले लोक आहोत, यांच्यासारखे नाही. तिचा भाऊ म्हणाला, पण का? आधीच खूप मनस्ताप झाला आहे, आता पुन्हा नको. मला यांचं तोंड पण पाहायचं नाही. आदितीची वहिनी म्हणाली, अगं यांना चुकीची शिक्षा मिळाली नाही तर ते पुन्हा असा गुन्हा करतील. आदिती म्हणाली की वहिनी, देवाची कृपा की आपल्याला निदान आत्ता तरी हे कळलं किंवा यानं आता तरी हे खरं सांगितलं. एक लेकरू झाल्यावर सांगितलं असतं तर निष्पाप जीवालाही त्रास झाला असता. अशा लोकांशी नातं लवकर तुटलं याचंच मला समाधान आहे. लवकरात लवकर मला डिवोर्स दे. तुझ्याशी कुठल्याही प्रकारचा मला संबंध ठेवायचा नाही आता. साजरा कर आता तुझा एकटेपणा. हे बोलून आदिती त्याच्या फ्लॅटबाहेर पडली. तिच्यासोबत सगळेच बाहेर पडले. आजूबाजूला जमलेले लोक म्हणायला लागले की काहीही न शिक्षा देताही खूप मोठी शिक्षा ही याला आयुष्यभरासाठी देऊन गेली. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.